कंसाच्या भीतीनं गोकुळात नेऊन ठेवली आहे नंदबाबांकडे. वसुदेवाचा मित्र नंदबाबा. आणि मध्यान रात्रीला पोटाचं ओझं झालं म्हणून रोहिणीनं डोळे उघडले, पोटाला हात लावला आणि घाबरून उठली. खुंदका कंठातनं बाहेर निघाला. 8 महिन्याचा गर्भ उदरात आला. रडल्यानं यशोदेला जाग आली, मिठी मारली, आई बघ ना ग, नवरा कंसाच्या नजर कैदेत बंद आहे आणि 8 महिन्याचा गर्भ उदरात आलाय. 8 महिन्याचा गर्भ. गर्भाचं नाव ऐकलं तसं यशोदेनं मागे सरकून घेतलं, नवऱ्याला जाऊन उठवलं. नंदबाबा मध्ये आले. यशोदेनं सांगितलं, बघा ना हो, नंदबाबानं रोहिणीच्या डोक्यावर हात ठेवून सांगितलं, हे बाळे चिंता करू नको ग, मी रक्षण करेन तुझं, मी रक्षण करेन. ज्या भगवंताची इच्छा आहे देवकीच्या पोटी आठवा येण्याची, त्या भगवंताची ही लीला आहे, मी रक्षण करेन बा तुझं. नियतीचे दिवस मात्र ओरबडून निघून जात होती आणि 8व्या गर्भाची गर्भसंभूती देवकीच्या उदरामध्ये झाली. महाराज कंसाला कळालं, 8व्या गर्भाची गर्भसंभूती देवकीच्या उदरात झाली. आणि मायबाप हो, तुम्ही ऐकलेल्या बेड्या आणि साखळदंड आता आली. आता कंसानं मागवली, आता साखळदंड आली, आता बेड्या आल्या. इतका वेळ मी तुम्हाला ती गोष्ट सांगत नव्हतो की जर पहिल्याच मुलाच्या वेळेला लग्नाची हळद न उतरता वरात कधी होते तुमच्याकडे नवरदेव नवरीची? लग्नानंतर महिन्यानं का लग्नाच्या सायंकाळी कधी होते? वरात झाली का तुमची? कधी होते? कधी? दुपारी लागलं का संध्याकाळी? बरोबर आहे का नाही? आता आमचे झाले नाही म्हणून आमच्या पुढे प्रश्न आहे, कवा होते? हळद उतरलेली असते वरातीत.
नाही ना? हळदही उतरली नाही, लग्नाचं गंठनही सुटलं नाही आणि आकाशवाणी झाली वरातीत. आणि लगेच कंसानं साखळदंड आणले आणि बेड्याकड्या टोकून जर त्यांना जेलमध्ये घातलं. चारी बाजूने पहारेकरी उभे राहिले. संसार होऊ शकतो? करता येईल? तुम्ही करू शकता? नाही ना? वसुदेव देवकीने कसं काय केलं? बरं, 8 पोरं साखळदंडन मानल्यावर बावळ्यासारखं काही सांगायचं आणि काही ऐकायचं का आपण? आठव्या गर्भाची गर्भ संभूती. बोलायचंच राहून जातं तुमच्याशी. मी घड्याळ पाहतोय, घड्याळ मोठी लवकर सरकते, तुम्ही उशिरा येता. 7, 7:15 वाजता कथा चालू झाली, पण 9च्या आत संपवायची. बाबांनी सांगितलं, प्रेममुनी बाबांनी सांगितलं 8:45 संपवलं पाहिजे. आमची लोक उपाशी राहतात बिचारे, त्यांना जेवायची सवय 9 वाजता. ते 9:30ला जर जेवले तर मग अपचन होतं, पुढे रात्र कमी राहते ना विश्रांती. मी म्हटलं राव आमच्या गावची लोक आहेत, असं काही नाही, काळजी नका करू. 9:30ला जेवल्याने काही फरक पडेल मावल्यावर? महेंद्राज बाबाचं म्हणणं होतं अर्धे लोक येणारच नाही म्हणे बाबा उद्या, आमच्या लौकीची येणार नाही, पाचोऱ्याची येणार नाही, मरळगोईची येणार नाही, बरोजची येणार नाही, वायगावची येणार नाही. कराल असं मंडळी? टाकळी नाही ना? याल ना? विंचूर नवगे पुढे येशील ना? बाबा नाकच भीती दाखवत होती मला. मला बाबा 8:45लाच संपवा, जेवायला वेळेवर मिळालं पाहिजे. मी म्हटलं मंडळी मंडळी सर्व सुखी संपन्न आहे, आयुष्यभर जेवणारी जात घरी, ती काही उपाशी नाही, इथं जेवायला येत नाही, ती येत आहेत कथा ऐकायला. म्हणून 9:15 झाले काय 9 वाजले काय, काही फरक पडेल का? नाही ना? बरं झालं. कंस वाईट नव्हता. आता का बहिणीचं लग्न केलं होतं, देवकी बहीण होती कंसाची, सक्की नाही बरं का, चुलत, सक्की बहीण नाही कंसाला, चुलत आहे. चुलत बहिणीचं लग्न केलं, झोकात एकदम थाटात, वरात निघाली, वरातीत गाडी चालवायला स्वतःच बसला, ड्रायव्हर झाला. बघा तुम्ही तो कंस, ती केवढी लाडकी पोर आहे ती, रथ चालवायला स्वतःच बसला, जोकात मिशावर ताव द्यायचा आणि लोकांना सांगायचं लग्न कोणाचं आहे बघा. लग्न करणं सोपं आहे का मंडळी? पाटील मंडळी सोपं आहे? कर्ज काढावं लागतं, दुकानदारांच्या पाया पडावं लागतं, बिगा दोन बिगे विकावं सुद्धा लागतं.
लग्न करणं सोपं आहे? चुलत बहिणीचं लग्न केलं पट्टेने एवढं थाटात, वरातीत स्वतःच रथ हाकायला बसला आणि आकाशवाणी झाली, कंसा हिच्या पोटी येणारं पोरग तुला आठवं मारून टाकणार आहे. या जागेवर तुम्ही असतीत काय केलं असतं? कंसाच्या जागेवर तुम्ही बसलेले, मागे तुमची मागे चुलत बहीण बसली, चुलत मेवणा बसला आता रथावर, अजून हळद उतरली नाही. तुम्ही रथ हाकवता, बैलगाडी हाकताय किंवा गाडी चालवताय वरातीची, आणि वरून आकाशवाणी झाली हिचं पोरग तुला मारून टाकणार आहे, तुम्ही काय कराल? बोला ना राव, काय कराल? यांचा संबंध नाही, आता तुमचा संबंध, काय कराल?
खरं आहे का खोट?
स्वागत कराल त्यांचं, वसुदेवाचं देवकीचं, काय कराल?
खरं आहे का खोटं याच वाटत, खरं आहे का खोटं याच वाटत या आकाशवाणी आता.
हा, काय कराल तुम्ही लोक? फार कधी कराल त्या क्षणी तिला सांगाल घरी चल, नको कटकट करू. आणि मानभावाची उपदेशी असतील तर दीक्षा देऊन टाकतील तिला, ना रे बास ना नाबास, चल तुला दीक्षा देऊन टाकतो, पोरग नको कटकट नको काहीच नको सर. कराल का नाही? मग कंसानं काय केलं वाईट असं? अहो त्याच्यावर केवढा वाईट वेळ आहे, बहिणीचं लग्न एवढं थाटात केलं आणि आकाशाने येऊन सांगते तुला मारून टाकणार तिचं पोरग, काय चुकला तो त्याच्यात असं? आपणही तेच केलं असतं, त्याने जे केलं ते आपण केलं असतं, काय बिघडलं एवढं त्याचं? आठव्या महिन्याची गर्भसंभूती झाली ना, आता वसुदेव देवकीला बेड्या ठोकल्या, साखळदंडाने बांधलं, आता बंदी शाळेत घातलाय, आता पहारेकरी उभी राहिली, बाले बरचे घेऊन आता उभी राहिली. आता जागता पहारा सुरुवात झाला. नामदेव महाराज त्यांच्या गाथ्यामध्ये सांगतात, मोठी गंमत आहे. बटियार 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 बटियार. हो, नामदेव महाराज देखना वर्णन करतात की देवकीच्या गर्भामध्ये ज्यावेळेस कृष्णाचा गर्भ राहिला त्यावेळेला देवकी कशी झाली होती. देवकीचे तेज दिसे जैसा सूर्य, देवकीचे तेज दिसे जैसा सूर्य, कंसाचे हृदय जळतसे, कंसाचे हृदय जळतसे, देवकीचे तेज दिसे जैसा सूर्य, देवकीचे तेज दिसे जैसा.
त्या देवकीचं तेज सूर्यप्रकाशासारखं तेजस्वी दिसायला लागलं त्या गर्भाच्या त्या संभूतीनं. बघा, कंसाचं हृदय मात्र आता थरथरा कापायला लागलं. त्याच्या डोळ्यातलं तेज, तिचं वागणं, तिचं बोलणं, तिच्या बोलण्यातलं ते पावित्र्य, कंसाचं काळीज थरथरा कापायला लागलं. नामदेव महाराज त्याचं देखणं वर्णन करतात. हरणे पळती देखोनी या व्याघ्र, हरणांनी वाघाचा सुगावा लागल्यावर पळाव, स्वैर बाहेर पळा, तसं कंसाचं हृदय देवकीला पाहिलं का ते हरणांसारखं पळायचं. हरणे पळती देखोनी या व्याघ्र, कापे थर थर तयापस. कंस असा थरथरा कापत होता. आजा सर्पन्याय कीटक भ्रमर, तो सर्प आजा, त्या मुंगुसाला पाहिल्यानंतर तो सर्प जसा थरथरा कापतो ना, तसा देवकीला पाहून हा कंस आता थरथरा कापत होता. कीटक भ्रमरन्याय, मोठा भुंगा येतो आणि त्या बारीक बारीक कीटक घाबरतात, तो भुंगा खाऊन टाकेल म्हणून. दिसती नारी नर कृष्ण रूपी, कुणालाही पाहिलं का त्यामध्ये त्याला कृष्ण दिसत. दिसती नारी नर कृष्ण रूपी, जेविता बोलता सेजे सितो निजे, खाताना पिताना झोपताना आला आला मज मारावया म्हणे, बरळायचा मला मारायला आला आला आला. नासील हाता दैत्यांचे बंड. नामदेव महाराज सांगताय कंस काय म्हणत होता? नासील हाता दैत्यांचे बंड, नामा मने भय लागसे ध्यान, चराचरी कृष्ण दिसत असे. चराचरा भरे या कंसाला कृष्ण दिसत असतो बघा, फक्त कृष्ण. 7 महिने झाले, 8 महिने झाले, 9वा महिना संपला. 10व्या महिन्याचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा दिवस गेला, 9वा दिवस उगावला, सांज झाली. आता अंधाराचं साम्राज्य पसरलं. त्या बंदीशाळेमध्ये छोटीशी पणती जळत होती, अंधाराशी संघर्ष करत होती, त्या अंधाराला पराभूत करण्याकरता. देवकी त्या अंधारामध्ये भिंतीकडे तोंड करून कुणाशी तरी बोलत होती, त्या दगडांबरोबर कुणाला आज्ञा देत होती.
वसुदेव डोळे लावून त्या परमात्म्याची आराधना करत होता. कुठल्याही प्रसूतीच्या वेदना देवकीला दिसत नव्हत्या. वसुदेव परमात्म्याची प्रार्थना करत होता, हे परमात्म्या वाचव बा तू, आता आठवं बाळ जन्माला येणार आहे, वाचव बा. आणि इतक्या लख प्रकाश पडलाय, बंदीशाळा उजळून निघाले, बंदीशाळा उजळून. वसुदेवाची डोळे दिपली, डोळे चोळले, काय दिसतं का त्या उजेडात? काही दिसत नव्हतं. त्या उजेडात आवाज आलाय, वसुदेवा. वसुदेव इकडं तिकडं पाहिला, आवाज कुठून आलाय? तर प्रकाशात तर काही दिसत नाही, डोळे दिपताय. पुन्हा आवाज आलाय, वसुदेवा मी अवतरित होणार आहो, मला गोकुळात पोहोचवण्याची जबाबदारी तुझी आहे. शब्द नीट आहे का मायबाप हो? पुढची कथा तुम्हाला कळेल. ही शब्द नामदेव महाराजांची आहे. मी अवतरित होणार आहो, मला गोकुळात पोहोचवण्याची जबाबदारी तुझी आहे. जबाबदारी हा शब्द समजून घ्या. आपल्याजवळ कोणी जर आपल्याला सांगितलं की ही तुझी जबाबदारी आहे, मग आपण जबाबदारी घेल्यावर आपल्याला नाटक करता येतं का? काही करता येईल का नाटक? असं झालं, तसं झालं, अमुक झालं, टमुक झालं, नाही ना. आता जबाबदारी जर आपल्यावर टाकून दिली तर आता प्रश्न राहिला का काही वेगळा? अभंग आहे, मी ऐकवतोय तुम्हाला. जबाबदारी आपल्यावर सोपवल्यानंतर आता कोणाचं लफडं आलं का मध्ये? आपण तरी कोणाची आशा करायला पाहिजे का? आपण जबाबदारी घेतली ना, आता आपल्यावर सोपवली ना, मग आपण नखरे करायची गरज आहे का? मग आपण नखरे करू का? नाही. जबाबदारी दिली ती बरोबर पार पाडणार का नाही? त्या प्रकाशातला आवाज आलाय, वसुदेवा मी अवतरित होणार आहो, मला गोकुळात पोहोचवण्याची जबाबदारी तुझी आहे. गोकुळात पोहोचवण्याची जबाबदारी तुझी आहे. नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला. नंदाच्या घराला,
नंदाच्या घराला मजने गोकुळाला,
मजने
मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.
माया उपजली तेथ, माया उपजली तेथ. दादा याला आवाज दे रे, यालाही आवाज दे आणि यांना म्हणणाऱ्यांना आवाज दे थोडस. इथं मॉनिटरला दे, बाहेर जाऊ दे, आवाज दे, दे तबल्याला आवाज दे, दे अजून आवाज दे त्याला, त्याला बास दे. हा याला आवाज दे, म्हणणाऱ्याला आवाज दे. नंदाच्या घरा आवाज दे, आवाज दे. माया उपजली, आवाज दे त्यांना, आवाज दे त्यांना. उपजली हा ठेवी मजानी येथ, माया उपजली. हे वासुदेवा, अरे गोकुळात पोहोचवण्याची जबाबदारी तुझी आहे हो. तिथं माया अवतरित झालेली आहे, तिला घेऊन तू यायचं आहे, मला तिथे ठेवून यायचं. कथा नीट आहे का? काळजीपूर्वक ऐकायची आहे. तो प्रकाशातनं वसुदेवाला आज्ञा केल्या जाती आहे, वसुदेवा माया उपजली तेथ, ठेवी मज आणि येथ, माया उपजली.
उपजली तेथ ठेवी मज आणि येथ.
मनसीला सतीला द्वारपाळ येथ. हे वसुदेवा, तुम्ही ऐकलेली कथा वेगळी आहे. तो जन्माला आला ना, द्वारपालांना झोपा लागल्या, साखळदंड तुटली, दरवाजा उघडला, मायबाप हो. कथा अशी नाही आहे, कथा अशी आहे. नामदेव महाराज सांगतात आज्ञा कशी आहे, मनसीला सतीला द्वारपाल येथ, ते घे तू तुझ पाहोन. मला कारण सांगायचं की इथं द्वारपाल आहे, मी या द्वारपालाच्या मधून निघू कसा? मला बेड्यांनी बांधलंय, मी निघू कसा? बंदीशाळेला कुलूप लावलाय, मी निघू कसा?
कारण सांगायची नाही. याचा थोडा आवाज कमी कर, थोडा थोडा थोडा, हा थोडा, हा. कारण सांगायची नाही. आम्हाला कारण सांगायची भलती गंमत आहे बघ. एखादं काम सांगितलं ना, आम्ही 50 कारण सांगतो. गाडीत पेट्रोलच संपलं, साहेबच भेटलं नाही, औषधच भेटलं नाही, ट्रॅक्टर चालूच झालं नाही, हजार कारण आहे आमच्याजवळ सांगायला. ही कारण भगवंताला माहिती आहे. म्हणून भगवंताने वसुदेवाला सांगितलं, वसुदेवा कारण सांगायचं नाही, नाटक करायचं नाही, मी अवतारित होणार आहोत, मला गोकुळात पोहोचवायची जबाबदारी तुझा. माया उपजली येथ, ठेवी मज आणि येथ, मनसीला सतीला द्वारपाल एक, ते घे तू तुझ पाहोन, मजने गोकुळाला.
मजने
वा क्या बात है.
गोकुळाला, मजने गोकुळाला.
मजने मला गोकुळात पोहोचवायची जबाबदारी तुझी आहे. आणि प्रकाश अंतर्धान पावला. प्रकाश लुप्त झाला. वसुदेव पाहायला लागला इकडे तिकडे, तर देवकी भिंतीशी बोलत होती. हळूच वसुदेव तिच्या पाठीमागने गेला, पाठीवर हात ठेवला आणि सांगितलं, वेडे. नवऱ्याचा स्पर्श झाला तशी देवकी फिरली आणि नवऱ्याच्या गळ्यात पडली. अहो ना, बाळ जन्माला येणार हो, आणि मीच त्याचा वध करेन, बाळ जन्माला येईल आता. वसुदेवानं सांगितलं, परमात्म्याची इच्छा. आता रात्र पुढे सरकत होती, आता रात्र म्हातारी झाली, आता रात्र संपायची वेळ आली होती, दिवस संपायचा वेळ आला. बरोबर मध्यान्हला दिवस संपला आणि दुसरा दिवस सुरुवात झाला. गुरुवार संपला, शुक्रवार सुरुवात होणार होता. सप्तमी संपून अष्टमी सुरुवात होणार होती.
कृष्ण अवतरित होण्याची वेळही मस्त आहे सज्जनो, एकदम मस्त आहे. तुमच्याकडचा कृष्ण हा मध्यान्ह रात्री जन्माला येतो, माझ्याकडचा कृष्ण हा सकाळी जन्माला येतो. तुमचा कृष्ण कधी जन्माला येतो माऊल्या? कृष्ण जन्म कधी होतो? रात्री 12 वाजता. कधी जन्माला येतो? केव्हा जन्माला येतो कृष्ण? हा, कृष्ण जन्म कधी होतो? बर, रात्री 12 वाजता वाजतात. दुपारी काय वाजतं? तुम्हाला सोपं करून सांगतो, आपल्याला वेळही वाचेल. कृष्ण जन्म साजरा करायचा. दिवस किती तासाचा? तुम्ही बडा बडा बोला, कोणीतरी एक जण बोला. दिवस किती तासाचा? 24 तासाचा. संपतो कधी? 24 कधी वाजतात? रात्री 12ला 24 कसं काय वाजतील? रात्री 24ला 24 वाजतील ना राव, असं कसं काय करतात? 12ला 24 कसं काय वाजतील? 24ला 24 वाजतील ना. 24 कधी वाजतात? 12ला 24 कसं काय वाजतील? 24ला 24 वाजतील. 24 रात्री वाजतात, बरोबर ना? म्हणजे 24 जेव्हा वाजतात तेव्हा तो दिवस संपला का नाही? म्हणजे सोमवार किती तासाचा? 24 तासाचा. मग 24 कधी वाजले रात्री, बरोबर आहे ना? मग संपला, मंगळवार संपला, मग बुधवार सुरुवात झाला, बरोबर आहे ना? हे बा, रात्र आणि उजेडाचं गणित नका करू. रात्र आणि उजेडाचं गणित नाही करायचं, आकड्यांचं गणित करायचं. लक्षात घ्या, तुम्ही अंधाराचं गणित करताय, मी अंधार मानतच नाही त्याला. कृष्णाला अंधार आणि उजेड महत्वाचा नाही. मला सांगायचं तुम्हाला, कृष्ण मध्यान रात्री जन्माला येत नाही, कृष्ण सकाळी जन्माला येतो. सकाळ म्हणजे अंधार आणि उजेड नाही. आकडे समजून घ्या. 24 वाजता तो दिवस संपला का नाही मंगळवार? मग बुधवार चालू झाला का नाही? मग बुधवार जेव्हा चालू राहतो त्याला सकाळ म्हणायची का मध्यान रात्र म्हणायची? एवढं सांगा.
बरोबर आहे का नाही? आता मग कृष्णाचा जन्म कधी झाला? सकाळी. बस आले मुद्द्यावर गंमत. जास्त वेळ गेल्यापेक्षा ते तेवढंच सांगायचं होतं की आपला सकाळी जन्म झाला. बरं, मग आता कृष्णाचा जन्म किती वाजता झाला? आता प्रश्न आहेच ना आपल्या पुढे. मग तो 24 वाजता झाला का 24 वाजून 1 मिनिटाने झाला? 24 वाजता झाला असेल तर तो मंगळवारी झाला. 24 वाजता झाला नाही, मग तो 1 मिनिटाने झाला नाही. मग तो अशा जागेवर झाला ना की त्यावेळेला 24 बी वाजलेले होती आणि त्यावेळेला 1 बी वाजलेले नव्हती.